कोणाची वाट पाहताय? तो आलाय.
काय आपण डायरेक्ट आलो कामावली पावाला आपली क्वार्टरला झाराव दहा उड्या घाले काय आम्ही. चला आता जातो पाण्यात, तुम्हाला दाखवतो कसं उड्या घालतो. गेला होल्डरला नठाला लागतं गेला.
ओम साईराम, चाललो काम करायला.
जा मग.
ओम साईराम.
आ गया आ गया शाबाश बेटा.
रोम रोम भाइयों, रुको जरा,
खतम.
आ गया.
Guys, welcome to new blog. तर गाईज, नेहमी प्रमाणे चाललो आज परत कामाला. दोन दिवस सुट्ट्या घेतल्या गाईज, सुट्ट्या होत्या म्हणजे कंप बॉलडाऊन तर्फे, कंपनीतर्फे. तर गाईज, आज चाललो कामाला. दोन दिवस मजा केली फुल. चाललो आज कामाला. एक साईडचा डोलायला कसा सुटले काय समजत नाही मला. पाय चूक घुसले चहा आलं नाही बेकार. दोन दिवस गेलं, मजा पण दौरीत केली. आता चाललोय कामाला. आता पोचूल. जग्गू भाई आपली पुढे आहे. सुजल भाई थोडा लेट निघले, ब्लॉग अपलोड करत निघलेलं म्हणून. काही जा मागचं पण दोन ब्लॉग बघा, भारी आले म्हणून सांगतो मला. शनिवार रविवारचं ब्लॉग लय भारी येतात गाईज. रविवारचं काहीच कडक, कुठं ना कुठं पावायला जातो. ज्या दिवशी सुट्टी मारली ना, मग त्या दिवशी पाहुण्याचा ब्लॉग आला समजा. आता चाललोय कामाला. बघा किती मोठा प्लॅन चालू आहे इकडं. काहीतरी ट्रेन बिन जाईल इथून. बघा पटरी टाकले. काम खतरनाक. Kalamboli station, hashtag Kalamboli station. आता मी पोहोचलो कामावर. काही पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, रस्ता आहे घरशी कामावर पोहोचायला. शॉर्टकट हे असं रस्ते आहे शॉर्टकट. चला जाता आता भेटू डायरेक्ट पुढं. काही पावसाळ्यात काही दोन वर्ष अगोदर काय तिथून अशी पटरवली माणसं जात होते ना, त्यांच्या हातात छत्र्या होत्या ना, त्यांना पण शॉक लागत होता काय या नठाला. असं नट आहे त्याला ना. तिथं समोर ट्रेन पण आली, आता पण जायला लागेल कचक्यान. झालो मी क्रॉस. असं काय आहे ना, असं जो पटरीवली जात होतं ना वायरिंगच्या खालची छत्री घेऊन, त्याला पण शॉक लागत होता काय. तिथं थोडा थोडा म्हणजे करंट भेटत होता डायरेक्ट नठाला. काय माहित कसं काय भेटवता. खरी गोष्ट आहे. ट्रेन बिन आले आले आता ही एक पटरी मग गवतात जायला लागलं तर म्हणा. चला सांभाळून गाईज, पटरी क्रॉस करत राहा तुम्ही पण. मी तर म्हणतो तरच क्रॉस करायला लागतं, मी मना बघून जायला लागलं. काही वातावरण झाले काय पावसाळ्याचं एकदम खतरनाक. बघा ना, पूर्ण हिरवागार गवत. ती बघा ट्रेन गाईज. चला ट्रेनचा विषय सोडा, आपण जाऊया पुढं. काही खूप पाऊस आलेला आहे, बघू शकता. आपण कामाला आता सुरत आपल्या सोबत आहे. आता जेवाची सुट्टी होणार आहे. तो गाईज, आता जेवाची सुट्टी झाली आणि जग्गूबाईला फोन केला तर जग्गूबाई बोलतो मी साप पकडले, बोलतो ये लवकर. आता चाललो काही सापा दाखवतो काय तुम्हाला, किती छोटा आहे तो आणि कुठला साप आहे तो. तिथं गेलो समजा. आता बघा तुम्ही, हे बघा आता साप बघा, डायरेक्ट साप.
जिताय तो.
अरे काय केलं त्याचं?
मोठा झुमकर ना, मोठा दिसेल. कवर लय बारीक दिसेल फोनवर तो. हा, आता मोठा दिसतो.
आहे ना तेवढं बारीक काय.
बस.
<laughs> आगाव फेकला.
जगा तो ना मिळाला तो.
हे मिळाला काय तो नाटक करतो.
नाही तर
अरे तो नाटक करतो तो मिळाला कसा?
जिथं जा आम्ही काही पकडणार नाही.
टाकू पट.
माझ्या फेकला ना डायरेक्ट तुकडे करून गेले.
गाईज आले भाई, हॅपी बर्थडे गाईज. आले भाईचा birthday, happy birthday.
Thank you.
आले, thank you बोलला भाई. बघा बर्थडे दादा हाय जोरदार.
ए आता आहेस कुठं पिल्या?
काय इथं काय ना
हॅलो,
आले भाईचा आज वाढदिवस आहे. आले भाई कुठं झालं बा संध्याकाळी
कर ना, टॉन कर ना, दाखर ना बड्डे केस कापला दाखर ना.
हॅपी बर्थडे लवडा.
केस कापले. आराम बा बा बर्थडे केसच कापला.
ए दाव तोंडावर मारला तोंडावर.
जुलाम कट, जुलाम कट.
जुलाब कट ही कसली कट
इथे गिलास
एल्बो.
ही?
मारायचं किसने.
याव काय कोबडी चोरली काय तारपराला?
हॅपी बर्थडे ए देव.
आले भाईचा बर्थडे आले भाई.
फार्म हाऊस जायचं आज.
हो आले भाई, आज फार्म हाऊस लागलं. यो फार्म हाऊस का तिचा पोकतो यो बघू चल.
यो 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 फार्म हाऊस.
अरे यान डोकं
तू फार्म हाऊस
आईस कुठं
आला.
चोर छाताव तरी ले बाबा आणलं तुला चिकरी मित्राचा बर्थडे
आईस कुठं
त्यांना नेणार फार्म हाऊसला. जग्गूचा बड्डे आहे ना, तेव्हा अर्ध अर्ध पैसे करून नेतील ते.
टाकी दे जुगाडा साला.
आलाय बर्थडे लागल थांबणार.
पैसे एकतीस हजार रुपये तुला ना मना करेल.
जेसीबी जेसीबी यायची जगला जेसीबी.
चला जेवायला.
मग काय इथं काय थांबून काय आपला धायका आलंय बाबा, आलंय बाबा, आलंय शेडा. आ लय पिसाले बोलतात.
आ गया आ गया दिल चुराने आ गया.
टन.
ए साईडला राहू, ए साईडला साईडला उभा राहा.
जल्दी वाचा चल मागे तो.
ए मॉनिटर, ए साईडला उभा राहा रे,
आज आज ए आज पिसाले बोलत.
साईडला उभा राहा. आ गया आ गया दिल चुराने आ गया.
आज आज बाबा पिसाले.
ओम साईराम. मी चाललो काम करायला.
जा मग.
ओम साईराम.
हा
आ गया. बाबा पहिले कुठे कामाला होता तू?
सिरकोन
कुठं तिकडे कुठं
बाबा यांनी काय येतं काय त्यांनी काय येतं काय चावलं येतात ते काय काय?
कोंडलेल्या अंडी. काहीच खूप जोरात पाऊस आलाय, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, हे मौसम की बारिश. आपली सुट्टी चालली, भर पावसानं चाललो आम्ही घरा.
कुठे माहित
बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय बघा, पबजी खेळतोय. हा चला, मी सकाळीच बोललो या या वायरिंगच्या खालची करंट लागतं ना बघा, त्याला लागतंय, याला होल्डरला नठाला लागतं का?
Oh my God, गॉप गॉप.
हे लागला ते पण लागतं करंट. मी सकाळीच बोललो व्हिडिओ मध्ये, अजून आहे सकाळची मी बोलले, कारण की दोन वर्ष अगोदर पण लागत होता करंट.
लागते.
लागतं बघ या नटाला. माझ्या नाही लागत, तुझं लागलं ना लागतं करंट.
माझे लागला दोनदा.
काय बघू शकता आम्ही पाप धावत चाललो कामवली. ए ए भिजू नको बॅगी भिजू, साफ सेफ सेफ ठेवले. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
जाशील वावत ते बघ, यो एक काय आपण डायरेक्ट आलो कामवाली पावाला आपली पोरं तरलं झाराव रास उऱ्या घाले काय आम्ही. चला आता मी जातो पाण्यात, तुम्हाला दाखवतो कशी उऱ्या खाता ही पोरा. ए टाक टाक बाबा जगू दा जगू दा. हा टाक, हे टाक, हे टाकू रे परत टाक. चला बर्थडे बॉय सोबत पवाला.
ए, जगू, आता पुट्टा.
हे टाक दमलो, टाक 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 तुझ्या. अरे अरे
अरे
हा सोल बस.
घे दंडे.
हा ना आता तो नाही, फक्त साफसफाई. हा, घे ना कवशी चालू केले सकाळपासून. हा साडे चौदा. हे पालाय तर मधीन पांदी येते. हे टाक.
हो गाईज, कामावली सुटून डायरेक्ट पावाला गेलो, पाहून घरी आलो ना संजय तिथं पाहत होतो आम्ही. आलेकची एक सोन्याची वाली भरली, एक परली का दोन परले का माहिती, एकच परले असेल तरी निलू बोलला वाले काढून पावा. आता चला जाऊया जिमला. आज आलेकचा बर्थडे होता आणि पावाला गेलो तिथं सोन्याची वाली ना परली एक बर्थडे जगुली बघायला तो आलेकला बोलतो बर्थडे गिफ्ट भेटलं होतं, सोन्याची वाली परली होतं. आता चाललो जिमला, पायाला लागले माझे भरपूर, लंग लंगत आलो. काय आज आलं दुकानात बघा टॅटू करायला घेतल्या एकशे एक टॅटू. टी शर्ट वरती कर भाई, दाखव पब्लिकला टी शर्ट वरती कर तू.
बाबा
हे बघा टॅटू टॅटू
फ्लेक्सिंग कर, बॅक बायसेप दाखव. आई बाबा.
कसं वाटतं काय टॅटू? कोणाला करायचं असेल टॅटू तर मेसेजच करा डायरेक्ट, फोन नका करू, बिझी असतो. अजून टॅटू काढतो काय बघा.
निर्भय भाई आपला ब्लॉगर.
उचलला तू रायफल कुठे?
अजून टॅटू करता थांबा. छंद नाही तो वेळ आहे माझा.